जी काही भूमिका वेळोवेळी घेतलेली आहे ती त्यांच्या फायद्याची कशी ठरते आहे याबद्दल आपण बोलूयात. रवी सर, पुन्हा एकदा आता हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की भाजप थांबतच नाहीये, सातत्याने ते म्हणजे विनॅबिलिटी ज्याला आपण म्हणतो, ते जिंकण्याची ज्यांची प्रक्रिया आहे ती सुरूच आहे.
मी थोडंसं, मला जर थोडा वेळ असेल तर मी या संपूर्ण विषयाचं थोडंसं सगळ्यामध्ये विश्लेषण करतो. खरं तर 2014 मध्ये सगळ्या ज्या 2014 नंतर ज्या निवडणुका झाल्या यांना अनेक लोक, मी सुद्धा त्यातलाच आहे, की अनेक लोक मानतात की ह्या विश्लेषणाच्या पलीकडच्या निवडणुका आहेत. आणि यंदा सुद्धा ह्या गोष्टींच्या बाबतीमध्ये माझं मत असं आहे की विश्लेषणाच्या पलीकडच्या असल्या तरी याची एक बेसिक मांडणी करणं फार गरजेचं आहे. विनेबिलिटी हा एकमेव क्रायटेरिया हा भारतीय जनता पक्ष आपल्या सगळ्या निवडणुका लढत असताना बाळगतं, त्या पद्धतीने उमेदवारांची रचना करतं, त्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवतं. आज अनेक महानगरपालिकांमध्ये अनेक पक्षांचे एबी फॉर्म गायब होते, अनेक राजकीय पक्षांचे, प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांचे अर्ज बाद झाले. सो विनेबिलिटी आणि निवडणूक जिंकण्याची जी रेस आहे, जो अश्वमेध आपण म्हणतो, तो तिथून सुरू होतोय जिथपासून कॅन्डिडेट आयडेंटिफाय करण्याची प्रोसेस होते. कॅन्डिडेट आयडेंटिफाय होण्याची प्रोसेस ही सर्वेमधून आहे. हल्ली खूप तांत्रिकदृष्ट्या प्रगत सर्वेचं तंत्रज्ञान आहे, तर त्या सर्वेच्या तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला कळतंय की या वॉर्डमध्ये कुठल्या पक्षाचा माणूस जिंकणार आहे. मग जो जिंकणार आहे तो आपल्या पक्षाचा असेल तर वेल अँड गुड, जर दुसऱ्या पक्षाचा असेल तर त्याच्यावर आरोप करणं, त्याचं खच्चीकरण करणं, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावणं, त्याच्याकडे पोलीस पाठवणं, ईडी पाठवणं, सीबीआय पाठवणं आणि अशा पद्धतीने त्याला अशा पद्धतीने दाबायचं की त्याला आता पर्याय राहणार नाही, आयदर जेलमध्ये जा नाहीतर तू पक्षामध्ये सामील हो भारतीय जनता पार्टीचा. तर हे दोनच ऑप्शन ज्या वेळेला एखाद्या उमेदवाराकडे, एखाद्या पक्षाकडे असतात त्यावेळेला आपण पाहतो की उमेदवार फुटतात, पक्ष फुटतात आणि अशा पद्धतीने विनेबिलिटीचे चान्सेस हे निवडणूक घोषित होण्याच्या आधीपासून वाढलेले असतात.
त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे मतदार, तुम्ही उमेदवारी अर्ज भरणं. अर्ज भरण्याची प्रक्रियाच एवढी कठीण आहे. आपण श्याम रंगीलाचं प्रकरण पाहिलं होतं, पंतप्रधानांच्या विरोधात तो निवडून आलाच नसता हे सगळ्यांना माहिती आहे, तरी त्याचा निवडणूक अर्ज सुद्धा भरू दिला नाही, तो फिरत राहिला, त्याचा अर्ज घेतला नाही. ही प्रोसेस केवळ एका कॅन्डिडेटच्या सोबत होती अशातला भाग नाही. आज भारतातल्या जवळपास सगळ्याच निवडणुकांमध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. सो आज तुम्ही उमेदवारी अर्जही भरू शकत नाही, भरला तर तो राहील की नाही माहित नाही, तो उमेदवारी अर्ज बाद होतो. बाद जर झाला नाही, तुम्ही राहिलात रिंगणामध्ये, तर तुम्ही तिकडे प्रचार करू शकता की नाही शकता हा सुद्धा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. मध्यंतरी आपण पाहिलं की वंचितच्या उमेदवाराच्या घरी रात्रीच्या वेळेमध्ये रेड झाली का तर तक्रार होती. सो अशा पद्धतीने उमेदवारी जरी तुमची मंजूर झाली तर तुम्ही प्रचार करू शकत नाही, प्रचार करू शकत असाल तर तुम्ही त्यांच्या यंत्रणेच्या समोर टिकू शकत नाही. मीडिया सुद्धा बायस आहे हे आपण पाहतो. सो अशा बहुरंगी बहुस्तरीय निवडणुकांमध्ये इतर पक्षांना आता स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढावी लागते. इव्हन भारतीय जनता पक्षाचे जे मित्र पक्ष आहेत ते सुद्धा आज याचकाच्या भूमिकेत आपल्याला दिसतात. अजित पवारांनी पुण्यामध्ये वेगळी वाट चोखाळली, पण आज पुण्यामध्ये त्यांची पिंपरी चिंचवडमध्ये त्यांची काय वाताहत झाली आपण पाहतो. आणि अशा पद्धतीचे निकाल पुण्यामध्ये लागतील किंवा अशा पद्धतीने पुण्यामध्ये अजित पवारांना फटका बसेल याची कल्पना तर अजित पवारांनी सुद्धा केलेली नसेल. सो तुम्ही जर मित्रपक्ष पण असाल पण त्यांच्या लाईनच्या बाहेर जात असाल तरी तुम्हाला ती लाईन क्रॉस करता येत नाही. ही राजकारणातली नवीन लक्ष्मण रेषा आहे, रामरेषा म्हणून आपण आता याला, कारण आता प्रभू रामाच्या नावाने ही निवडणुका होत आहेत. त्यामुळे सगळ्यात मोठा फॅक्टर, आणि हे केवळ निवडणुकांचं तंत्र नाही, हा एक सायकोलॉजिकल वॉरफेअर पण आहे. आणि या वॉरफेअरमध्ये आपण पाहतो की धर्म आहे, देव आहे, देश आहे आणि हा नवीन राष्ट्रवाद आहे. या नवीन राष्ट्रवादाच्या समोर तुमच्या सगळ्यांच्या अगरबत्त्या या टिकू शकत नाहीत, मेणबत्त्या टिकू शकत नाहीत. सो हा एक वणवा पेटलेला आहे. या वणव्यामध्ये जोपर्यंत सगळं भस्मसात होत नाही तोपर्यंत हा पेटत राहणार आहे. सो या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाजपा जिंकतं का याची मल्टीलेअर मल्टी आपण हे रिझन्स आहेत आणि कारण आहेत. त्या कारणांचं जर आपण सगळेजण जाणतो, अनेक लोक जाणतात, प्रशासकीय यंत्रणा, न्यायव्यवस्था कशी निकाल देते, निर्णय येतात, हे सगळे आपण पाहतो. सो या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की इतर पक्षांचा निभाव लागत नाही, म्हणून हा भाजपाचा अश्वमेध थांबत नाही, म्हणून तो पुढे जात राहतो. आज मोठमोठे तुल्यबळ लोक बाहेर पडले, राजकीय परिघाच्या बाहेर जातील की काय अशी शक्यता निर्माण झाली. शरद पवार या संपूर्ण निवडणुकीमध्ये नव्हते, ते या राजकारणातनं बाहेर होऊन जातील. आता अनेक राजकीय पक्ष बाहेर होऊन जातील. आज ठाकरे फॅमिली, ठाकरे ब्रँड घेऊन आज मैदानामध्ये एक नवीन समीकरण आणण्याचा प्रयत्न केला. हा ठाकरे ब्रँड याचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. सो मला असं वाटतं की वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये या निवडणुकांमध्ये ही राजकीय गणित समीकरणं बसवली चालली आणि ही सगळी समीकरणं या एका राजकीय पक्षाच्या धोरणांच्या भोवती, त्याच्या जिंकण्याच्या पर्सेंटेज प्रोबॅबिलिटीच्या भोवती फिरत राहतात. आणि यातूनच मला असं वाटतं की भाजपा आपण आज म्हणतो की अजेय पक्ष आहे. सो याच्या मागची ही सगळी कारणं मला असं